नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्मार्ट अकॅडमी या चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज आहे बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आजपासून आपण पोलीस भरतीसाठी दहा प्रश्नांची सिरीज चालू केलेली आहे. दररोज सकाळी साडेसहा वाजता व्हिडिओ अपलोड होईल. तरी तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर आपण सुरू करूया.
प्रश्न आहे आपला, भारतात राष्ट्रीय विज्ञान दिन कधी साजरा केला जातो? ऑप्शन आहेत अठ्ठावीस फेब्रुवारी, पंधरा मार्च, चौदा एप्रिल, पाच जून. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अठ्ठावीस फेब्रुवारी. काय आहे? अठ्ठावीस फेब्रुवारी. चला आपण दुसरा प्रश्न बघूया. महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? ऑप्शन आहेत नागपूर, पुणे, मुंबई, नाशिक. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मुंबई. महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? मुंबई. विटा शहर कोणत्या उद्योगासाठी प्रसिद्ध आहे? विटा शहर कोणत्या उद्योगासाठी प्रसिद्ध आहे? ऑप्शन आहेत साखर उद्योग, वीटभट्टी उद्योग, पोलाद उद्योग, वस्त्र उद्योग. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे वीटभट्टी उद्योग. चला आपण पुढचा चौथा प्रश्न बघूया. गंगा नदीचं उगमस्थान कोणतं? गंगा नदी नदीचे उगमस्थान कोणते आहे? या प्रश्नाचे ऑप्शन आहेत अमरकंटक, गंगोत्री हिमनदी, हिमालय पर्वत, गारगोटी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे गंगोत्री हिमनदी. काय आहे? गंगोत्री हिमनदी. चला पुढचा प्रश्न बघूया. पाचवा प्रश्न आहे, न्यायालयाचा अवमान ही संकल्पना संविधानातील कोणत्या कलमानुसार आहे? न्यायालयातील न्यायालयाचा अवमान ही संकल्पना संविधानातील कोणत्या कलमानुसार आहे? ऑप्श ऑप्शन आहेत कलम एकशे एकोणतीस, कलम तीनशे सत्तर, कलम तीनशे छप्पन, कलम पंच्याहत्तर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे कलम एकशे एकोणतीस. न्यायालयाचा अवमान लक्षात ठेवायचं, कलम एकशे एकोणतीस. आता आपण पाच चालू घडामोडील प्रश्न बघणार आहे. नुकतेच दोन हजार पंचवीस साली ग्लोबल इकॉनॉमिक फोरम कुठे पार पडले? ऑप्शन आहेत पॅरिस, दावोस, स्वित्झर्लंड, दावोस स्वित्झर्लंडमधलं दावोस, नवी दिल्ली आणि टोकियो. तर या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, दावोस, स्वित्झर्लंड. चला आपण पुढचा प्रश्न बघूया. भारताचे नवीन मुख्य निवडणूक आयुक्त सी ई सी कोण झाले आहेत? राजीव कुमार, अरुण गोयल, विजय चव्हाण, अजय मित्तल. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे काय? अरुण गोयल. चला, आपला आठवा प्रश्न बघूया. चांद्रयान थ्री मिशनने कोणत्या वर्षी यश मिळवले? चांद्रयान थ्री मिशनने कोणत्या वर्षी यश मिळवले? ऑप्शन आहेत दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस, दोन हजार पंचवीस. याचे प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, दोन हजार तेवीस. चला, पुढचा नववा प्रश्न आपण बघूया. आंतरराष्ट्रीय महिला उद्योजक दिन कधी साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय महिला उद्योजक दिन कधी साजरा केला जातो? ऑप्शन आहेत एकोणीस नोव्हेंबर, आठ मार्च, पंधरा ऑक्टोबर, एक जुलै. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे एकोणीस नोव्हेंबर. आपला दहावा प्रश्न, महाराष्ट्र सरकारने अलीकडे कोणती नवीन सायबर सुरक्षा योजना सुरू केली आहे? ऑप्शन आहे डिजिट डिजिटल सुरक्षा अभियान, सुरक्षित महाराष्ट्र मिशन, सायबर सुरक्षा दोन हजार पंचवीस, नेट शील्ड योजना. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सायबर सुरक्षा दोन हजार पंचवीस. अशा प्रकारे आपण दहा प्रश्न बघितले आहे. पुढील व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन प्रश्नांसाठी तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता. दररोज नवीन नवीन प्रश्न येणार आहेत, पाच सामान्य ज्ञानाचे आणि पाच आपल्या चालू घडामोडीतील प्रश्न. आणि जर तुम्हाला जास्त सा चालू घडामोडीतील प्रश्न बघायचे असतील, सराव करायचा असेल तर आपला सहा पंधरा पी एमला म्हणजे सव्वा सहाला संध्याकाळी पंचवीस प्रश्नांचा व्हिडिओ दररोज डेली डेली अपडेट तिथे मिळतील, तिथे तो व्हिडिओ बघून घ्या.